रुपाली चाकणकरला असं वाटते की त्यांच्यावर होणारे घाणेरडे कमेंट, त्यांच्यावर होणारे अश्लील कमेंट, त्यांच्यावर होणारे काहीही अन्याय अत्याचार फक्त त्यांच्यासाठी त्या बसलेली आहे महिला आयोगमध्ये. क्यों? क्योंकि जे दुसरी महिला आहे, त्यांना कंप्लेंट करणारी महिला आहे, त्यांच्यावर होणारे अत्याचारवर रुपाली चाकणकर काहीही कारवाई करत नाही. ह्याची गवाहदार मी आहे आणि आमची बीडची लय महिला आहे ज्यांनी रुपाली ताईला कंप्लेंट दिलेली आहे. ज्यावेळी त्या आली होती इकडे बीडमध्ये, त्यावेळे लय महिलांनी स्वतःवर झालेले अन्याय अत्याचार वरती कंप्लेंट दिलेली आहे, पर त्यांनी आजपर्यंत काय केलेला नाही. कशाला नाही केला? क्योंकि जे महिलांवर अत्याचार झालेला आहे त्या महिलांची कंप्लेंट माझ्याकडे पण आहे आणि जे लोकांनी अन्याय केलेला आहे त्या महिलांवर, ते कुठले ना कुठे ना कुठे राष्ट्रवादीचे कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे रुपालीताईंनी आजपर्यंत ते महिलांवर बी आजपर्यंत काही कारवाई केलेली नाही. त्यांना न्याय दिलवण्यासाठी ती सक्षम नाही आहे. आणि मी एक और बोलते, रुपाली चाकणकरला फक्त असं वाटते की त्यांच्यावर होणारे गुन्हा, जे अन्याय आहे त्याच्यासाठी पोलीस आहे आणि त्यांच्यावर जे लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करतात. आणि मी स्वतः आज मी धनंजय मुंडेची पहिली बायको आहे. मी स्वतः वेळोवेळी माझ्यावर झालेले अन्याय पर मी कंप्लेंट दिलेली आहे त्यांना. धनंजय मुंडेंनी दोन दोन लग्न केले, सहा सहा आठ आठ मुले केले, त्याच्यामुळे आणि वेळोवेळी ज्या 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 वेळी माझ्यावर धनंजय मुंडे अत्याचार अन्याय करतात, त्या त्यावेळी मी रुपाली चाकणकरला कंप्लेंट दिलेली आहे. माझ्या गाडीवर दगडफेक केली, माझ्या मुलगा मुलगीला उचलून गेला आणि माझी बहिणीसोबत गलत काम केला आणि माझी आईसोबत अन्याय केला. हे सगळी कंप्लेंट मी त्यांना दिलेली आहे. तरी पण आजपर्यंत त्यांनी काहीही याच्यावर कारवाई केलेली नाही आहे. महिला आयोगची अध्यक्षा म्हणून फक्त बसलेली आहे. आणि आता पण माझे 2-3 महिन्यापूर्वी माझी गाडीवर दगडफेक झाली. 1.5 महिनापूर्वी जिल्हा अधिकारी बीड जिल्ह्यामध्ये दीपा मुधोळ मुंडे मॅडमच्या केबिनमध्ये माझ्यासोबत त्यांची गुंड गँगनी माझ्यासोबत काय घाणेरडा कृत्य केलेला आहे. तुम्ही CCTV footage काढा आणि बघा तुमचे नेता मंत्री काय करतात आणि तुम्ही ते लोकांची बाजू घेतात. महिला आयोग की अध्यक्ष आहे तरी पण तुम्ही हे लोकांची, ह्या घाणेरड्या लोकांची तुम्ही बाजू घेतात आणि गोरगरीब महिलांसोबत न्याय नाही करतात. अरे, जरी तुम्ही स्वतःचे आमदारची तुम्ही इथे बाजू रखतात आणि त्यांचे जे पापकर्म आहे ते छुपावतात, लपवावतात, तर तुम्ही क्या महिलांना तुम्ही न्याय देणार आहे? आणि आज ते लोकांनी माझ्यासोबत काय केला, तुम्ही सीसीटीव्ही फुटेज काढा जिल्हाधिकारी कार्यालय से. एसपी साहेबाला पण मी कंप्लेंट दिलेली आहे की माझे सीसीटीव्ही फुटेज मला पाहिजे. आरटीआय पण टाकलेली आहे मी. मी बसणार नाही याच्यावर. आणि तुम्ही धनंजय मुंडेची कशाला बाजू घेतात? कशाला त्यांच्यावर आजपर्यंत कारवाई करतात नाही? 2 वर्ष झाले तुम्हाला. मी कंप्लेंट देते वेळोवेळी, कशाला तुम्ही त्यांची बाजू घेतात? तुमचे नेते आहे त्याच्यामुळे की पाठीमागे काय और गोष्ट आहे, मला सगळी माहिती आहे. तरी पण मी गप्प आहे. मला गप्प रेवू द्या. जरी माझा डोका फिरल्या तो सगळ्यांचे मी भेद खोलणार आहे. आणि माझ्यावर जरी अन्याय होत असतील तर मी कोणालाही सोडणार नाही. सगळ्यांची पोलपट्टी खोलून देणार मी. इतका लक्षात ठेवा. 26 वर्ष धनंजय मुंडेची बायको आहे मी. कोई रखी हुई औरत नहीं हूं मैं. धनंजय मुंडे पर लवकरात लवकर कारवाई करा तुम्ही. आणि जे महिला तुमसे न्याय मांगती है, उन पे भी न्याय करो. बीड़ की इतनी महिला है जिन्होंने कंप्लेंट दी है, किसका कंप्लेंट का आज तक न्याय दिया है? कोणाला तुम्ही न्याय दिलेला आहे आजपर्यंत? मला कळवा तुम्ही. जनता हिसाब मागते. फक्त फेसबुकवर राहून तुम्ही ये बोलतात, इतकी महिला गायब आहे, 4995 महिला गायब आहे. अरे, ये आकडे दाखवणं तुमच्या काम नाही आहे, ते महिलांचा शोध करणं तुमच्या काम आहे. जे महिलांवर अत्याचार होत आहे, हे राक्षस लोक, पाखंडी लोक महिलांवर अत्याचार करतात आणि तुम्ही गप बसतात, फक्त आकडे सांगतात. जरी तुम्हाला महिलांना न्याय देत नाही येतात तर तुम्ही सोडून टाका कुर्सी.